कवितेचं शीर्षक आहे स्वराज्य. साध्या भोळ्या जनतेचेही रक्षण केले राजेंनी, साध्या भोळ्या जनतेचेही रक्षण केले राजेंनी, रयतेसाठी स्वराज्याचे तोरण केले राजेंनी, रयतेसाठी स्वराज्याचे तोरण केले राजेंनी. प्रजेला त्या वाऱ्यावर ना कधी सोडले थोडेही, प्रजेला त्या वाऱ्यावर ना कधी सोडले थोडेही. दाट सावली आधाराचे मांडव केले राजेंनी, दाट सावली आधाराचे मांडव केले राजेंनी. परक्याच्या त्या सुनेमध्ये ही बहीण दिसली नात्याची, परक्याच्या त्या सुनेमध्ये ही बहीण दिसली नात्याची. रक्ताच्याही नात्यापेक्षा प्रेमच केले राजेनी, रक्ताच्याही नात्यापेक्षा प्रेमच केले राजेनी. साध्या भोळ्या जनतेचे ही रक्षण केले राजेनी, रयतेसाठी स्वराज्याचे तोरण केले राजेनी. गनिमी कावा कळला नाही कधीच कोण्या शत्रूला, गनिमी कावा कळला नाही कधीच कोण्या शत्रूला. गनिमांच्याही छातीवरती तांडव केले राजेंनी, गनिमांच्याही छातीवरती तांडव केले राजेंनी. मेढ मुहूर्ताची शिवनेरी कळस बसवला रायगडी, मेढ मुहूर्ताची शिवनेरी कळस बसवला रायगडी. रयतेसाठी स्वातंत्र्याचे विश्वच केले राजेंनी, रयतेसाठी स्वातंत्र्याचे विश्वच केले राजेंनी. प्रजेसाठी कष्ट झेलण्या रक्त सांडले राजेंनी, प्रजेसाठी कष्ट झेलण्या रक्त सांडले राजेंनी. प्रजेच्याही काळजावरी राज्यच केले राजेंनी, प्रजेच्याही काळजावरी राज्यच केले राजेंनी. साताऱ्याचा मावळाच मी गोडवे गातो गर्वाने, गोडवे गातो गर्वाने. हिमतीने मी खरे सांगतो उभेच केले राजेंनी, हिमतीने मी खरे सांगतो उभेच केले राजेंनी. धन्यवाद. क्षमा करा.